तो एकदम घृणास्पद आहेच परंतु इथल्या नागरिकांनी हा प्रकरण चिघळू नये म्हणून तशी दक्षता घेतली खरं म्हणजे या ठिकाणी हे जे नागरिक नागरिक आहेत ते एकदम सतर्क आहेत आणि इथे हिंदू मुस्लिम असं काही घडू नये परंतु फेरीवाले जे आहेत किंवा जो एखादा फे फेरीवाला कोणत्याही समाजाचा असो त्यांनी जो प्रकार केला आहे तो त्याबद्दल सगळ्या लोकांची नाराजगी जी आहे परंतु सर्वांना आवाहन केलेलं आहे आणि त्यानुसार सर्व लोक आता शांततेच्या हिशोबाने ह्या प्रकरणाला पाठिंबा देत आहेत मी भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष म्हणून आणि ह्या कार्यकर्त्यांच्या समोर सोबत इकडे आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या समाजाबद्दल समाजाबरोबर ह्या नागरिकांबरोबर आम्ही नेहमीच आहोत आणि ह्या बंदसाठी आम्ही पाठिंबा देत आहोत हा जो आज जो महापालिकेने हे केलेलं आहे काय सुरुवात केली आहे ही कारवाई नेहमीच राहणार आहे आणि हे क्लीन म्हणजे बाजूला सिटी क्लीन आहे आणि ही लोढा जुनी जी लोढा आहे ती क्लीन का असू नये तर ते, ते सुद्धा क्लीन असावे असा भारतीय जनता पार्टीचा सर्वांचा विचार आहे भारतीय जनता पार्टीच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने पहिले झालेले ते घटनेचा जाहीर निश्चित करतो आम्ही आणि भारतीय जनता पार्टी नेहमी चांगल्या कामासाठी जनतेच्या पाठीमागे राहील आणि जनतेबरोबरच आहे जनतेचीच पार्टी आहे त्याच्या मला सर्वांची एक आशा असतो की भारतीय जनता पार्टीचा इथला जो व्यापारी आहे त्या व्यापाऱ्यांनी पण आज निश्चारधार्थ सर्वांनी सुद्धा बंद ठेवलेलं आहे आणि ते बंदला पण त्यांनी एकदम जाहीर पाठिंबा दिलेला आहे आम्ही त्यांच्या पाठीमागे आहे आणि हो oh, अनेक वेळेला आम्ही आमच्या माध्यमातून सांगत असतो का जे काही रोडला हातगाडे आहेत ते हातगाड्या बंद करण्यात याव्या आणि ते आता प्रशासनाने आता आजची कारवाई बघितली तर त्यांचं मनापासून केडीमशी आणि यांचं आम्ही मनापासून धन्यवाद देतो त्यांना कारण अशीच कारवाई पुढे चालू राहील ही आम्ही आशा व्य व्यक्त करतो आणि पोलीस प्रशासनाने पण आम्हाला चांगला सपोर्ट केला पाठिंबा दिला त्यांचाही सहकार्य आम्हाला लाभला आणि इथली जनता आजच्या या सर्व हातगाडी हटाव मोहिमेला एकदम खुश झालेली आहे पहिल्यापासून चालत आलेलं आहे राज दादा जेव्हा आमदार झालेले आहेत तेव्हापासून ते, ते पाठपुरावा करतात की बंद व्हावा कारण का महिलांना त्रास होत असतो ट्रॅफिक होत असते जॅम आणि लहान मुलांना पण कधी कधी गाड्या ठोकून जातात एवढा वाईट परिस्थिती असते इथे की खूप म्हणजे महिलांचा सुद्धा खूपच प्रॉब्लेम होऊन जातो की माणसांचे धक्के लागत असतात आणि का परवा जो हे झालेला आहे इथे इन्सिडेंट त्याच्यामुळे तर आता सर्व आम्ही महिला खूप वैतागलेल्या आहोत आणि याच्यापुढे आता काल जो विनोद दादानी ठाम भूमिका घेतलेली आहे त्याच्यावर नंतर जर इथे काही बदल नाही झाला परत जर बसले तर आम्ही सर्व महिला तीव्र एकदम आंदोलन करणार आहोत आम्हाला आश्वासन पण दिलेलं आहे पण बघूया आता कितीतरी वेळा त्यांनी दिलेलं आहे आश्वासन पण आता काल जो तीव्र आम्ही आंदोलन केलेलं आहे जर ते त्याच्यानंतरही ते करत राहिले तर मग आम्हाला आम्ही त्यांना आता लास्ट आम्ही त्यांना हे दिलेलं आहे गेल्या दोन हजार पंधरापासून आम्ही नगरसेवक झाल्यापासून लोढायव्हनमध्ये हीच मागणी आहे आमची की लोढायव्हरमध्ये अनाधृती जे फेरेवाले आहेत त्यांचे मुलं गटर तुंबलेले आहेत लोकांना येण्यासाठी जागा राहत नाही के डीएमच्या बसेससुद्धा त्याच्यासाठी फेऱ्या बंद झालेल्या आहेत काल जो निश्चितार्थ प्रकार घडला एका फेरीवाल्याने जो निष्चार्थ प्रकार घडला तो खरोखरच गुन्ह्यागारच स्पर्धा आहे पण तो मला ते वाटायला लागला आहे की लोढावाशांसाठी चांगलाच प्रकार घडला आहे असं वाटायला लागला आहे की त्याच्यामुळे ह्या लोढावांमध्ये हातगा आनाद्र जे हातगारी हो होत्या त्यांच्यावर कारवाई झाली खरोखरच या ही कारवाई महापालिकेने पोलीस प्रशासकाने चांगलं सहकार्य केलं आहे आणि महाराष्ट्र नव नवनिर्माण सेना नाही तर पूर्ण लोढावाशियांनी हा सहकार्य केलेला आहे पण हा सहकार्य महापालिकेचा आणि पोलीस प्रशासकाकडून राहील का हा आम्हाला हा लोढावाशियांना प्रश्न पडला आहे नक्कीच आमच्या लोढ्यावाशाकडून हीच अपेक्षा राहणार आहे की अतिक्रमण विभागाचे उपायुक्त गायकवाड साहेब आलेले होते त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आहे की जिथे कुठे हातगाडी दिसेल तिथे तुम्ही फोटो पाठवा मला पाठवा मी त्यांच्यावर गुन्हा करेन कारवाई करेन आम्हाला ह्या गोष्टीची खरंच लाज वाटते की आम्ही इथले प्रतिनिधी आहोत की आम्ही वारंवार हजारोपेक्षा जास्त पत्र के डीएमसीला आयुक्तांना देऊन सुद्धा ही अशी प्रकरणं महापालिकेतून वारंवार घडत असतात आम्हाला असं वाटतं की ह्याच्यात माझ्यामध्ये एखादी गाडी एक तासापूर्वी येत असेल तर पूर्ण लोढायवांच्या हातगिऱ्या पालवल्या जातात ह्याचं कारण काय मंच मी मनसेच नव्हे मनसेचा नेहमीच अतिक्रमा अनाधिकृत फेरीवाल्यावर कारवाई असतेच पण आज पूर्ण लोढा पालावा हा काल घरेल्या निषेधार्थ प्रकरणावर निषेध करण्यासाठी आणि फेहरीवाले हटवण्यासाठी अनाधृत फेरी हटवण्यासाठी हे नेहमीच कार्यरत राहणार आहे प्रकार घडला एका फल विक्रेत्याकडून तो अतिशय निंदनीय आहे आणि एकदम गलिच्छ प्रकार आहे आणि या प्रकरणाची दखल सर्वात आधी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने घेतली त्यानंतर आमचे विधानसभा क्षेत्र अध्यक्ष विनोददादा पाटील आ, या घटनास्थळी आले आणि उत्स्फूर्तपणे इथले लोढा हेवनमधले रहिवासी जे कित्येक वर्ष या फेरीवाल्यांना कंटाळलेले आहेत त्रासलेले आहेत ते सर्वांनी उत्स्फूर्तपणे याच्यात सहभागी घेतला आणि सर्व लोक या रस्त्यावर उतरली आणि उतरल्यानंतर सर्व फेरीवाल्यांना आठवण्याचं काम केलं खरं तर राजूदादा पाटील आमदार आहेत यांच्या माध्यमातून सातत्याने कित्येक वेळा पत्रव्यवहार केला के डी एम सीकडे याबद्दल तक्रारी देखील केल्या आणि स्थानिक नगरसेवक आमचे प्रभाकर जाधव आहेत यांनी देखील आता सांगितले की खूप वेळा पत्रव्यवहार केला परंतु इथले फेरेवाली आणि के डी एम सी अधिकारी यांचे काहीतरी लागेबंदी असल्याचा आम्हाला शंभर टक्के आम्ही स्पष्टपणे उल्लेख करतो कारण ज्या ज्या वेळेस इथे अनधिकृत फेरीवाला हटाव अशी के डी एम सीची गाडी येते त्यावेळेस कोणत्या प्रकारचे फेरीवाले दिसत नाही त्यामुळे ते त्यांच्या संगणमताने ही गोष्ट चालू असते इथे नागरिकांना होणारा त्रास अतिशय खूप खराब अवस्था आहे इथे वाहनांना काय माणसांनासुद्धा चालायला जागा नाही रस्त्यावर त्यामुळे आपण जो आता मला प्र प्रश्न उपस्थित केला की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची काय भूमिका असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका हीच असेल आम्ही अधिकाऱ्यांना काल आमच्या विनोददादांनी स्पष्ट बजावून सांगितलेले आहेत तरी जर ऐकले नाही तर यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ह्या लोढा पर लोढा हेवन परिसरामध्ये फे फेरीवाला मुक्त करण्यासाठी ठामपणे नागरिकांच्या पाठीशी उभी राहील आणि जर काही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर याचा सर्वस्व जबाबदार के सी अधिकारी आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल